बाटेंगे तो जितेंगे हा भाजपचा नारा असावा असा टोला उद्धव ठाकरेंनी लगावलेला आहे. हे भाजपचं नोट जिहाद आहे का असा सवाल देखील Uddhav Thackeray यांनी उपस्थित केलेला आहे आणि या सगळ्यावर निवडणूक आयोगानं कारवाई करावी अशी मागणी देखील निवडणूक आयोगाला केलेली आहे उद्धव ठाकरेंनी. तर आपण बघतोय की या सगळ्या प्रकारानंतर बाटेंगे तो जितेंगे हा भाजपचा नारा आहे का असा सवालच उद्धव ठाकरेंनी उपस्थित केलाय.
हा शब्द खूप चांगला आहे की भाजप, मिंदे आणि अजित पवारांचा नोट जिहाद आहे का? नोट जिहाद आहे का? म्हणजे बटेंगे और जितेंगे असं त्यांचं काय, बाटेंगे और जितेंगे, बाटेंगे पैसा बाटेंगे और जितेंगे असं त्यांचं काय आहे का? ह्याचा आता छडा लागला पाहिजे. पण मी संपूर्ण महाराष्ट्राने उघड्या डोळ्याने पाहिलेलं आहे, त्याच्यामुळे महाराष्ट्रच काय तो उद्या निर्णय घेईल.